प्रत्येक दिवस एकसारखा नसतो आणि प्रत्येक चेहऱ्यावर दिसणाऱ्या हसण्यामागे आनंद असतोच असं नाही. वंदनाचं आयुष्य पण असंच होतं. मोठं गजबजलेलं घर, हसत असणारे चेहरे आणि त्यात एक थकलेला आत्मा. ही कहाणी अशा स्त्रीची आहे जी काहीही तक्रार न करता सगळं काही व्यवस्थित सांभाळत होती. पण आता तिने निश्चय केला होता, आता फक्त दुसऱ्यांसाठी करायचं नाही, तर मन मोकळेपणाने जगायचं, ते पण आनंदाने आणि फक्त स्वतःसाठी. वंदनाचा नवरा नितीन ऑफिसमधून आल्या आल्या त्याच्या बायकोला म्हणाला, वंदना, मी खूप थकलो आहे. जरा आलं घातलेला चहा गरम गरम आणि त्यासोबत कांद्याची भजी करून घेऊन ये ना, पण जरा लवकर. असं म्हणत सोफ्यावर बसला. थोडंसं हसत वंदना पाण्याचा ग्लास घेऊन आली आणि नवऱ्याच्या हातात देत त्याच्याजवळ बसली. मग थकल्या स्वरात म्हणाली, तुमच्यासाठी चहा भजी बनवून आणते, पण जरा उशीर लागेल. हे ऐकून नितीन म्हणाला, सगळं ठीक तर आहे ना? वंदना म्हणाली, मागच्या काही दिवसांपासून खूप थकल्यासारखं वाटत आहे, कमजोरी पण आली आहे. हेच तर करत आली होती एवढ्या वर्षापासून ती. सगळं काही मनात लपून ठेवत असायची, कोणालाही मनातलं कळून द्यायची नाही. असंच एक दिवस मुलांना शाळेत पाठवून ती स्वतः डॉक्टरांना भेटायला गेली. तिला खूप थकल्यासारखं वाटत होतं. डॉक्टरांनी तिच्या काही टेस्ट केल्या तर समजलं की शरीरात रक्ताची कमी आहे. डॉक्टर म्हणाले, काळजी करायची गरज नाही, फक्त जरा खाण्यापिण्याची काळजी घ्यावी लागेल, आराम करायला लागेल. वंदनाने डॉक्टरांचं बोलणं खूप सिरियसली घेतलं होतं, पण याबद्दल घरात कुणालाही सांगितलं नाही. काहीही प्रॉब्लेम असला तरी तो स्वतः सोडवत असायची. मग त्यातलं थोडंसंच नवऱ्याच्या कानावर घालायची, म्हणजे नवऱ्याला कसलंही टेन्शन येऊ नये. असं करून तिच्या मनाला खूप शांती मिळायची. नितीन म्हणाला, ठीक आहे, भजी नाही तर कमीत कमी चहासोबत बिस्किट तरी देऊ शकतेस ना लाडाची बायको. असं बोलत नितीनने तिला टोमणा मारला. प्रत्येक वेळी त्याला तिला टोमणा मारल्याशिवाय राहवत नसायचं. मग ती बोललेलं सगळं या कानाने ऐकून त्या कानाने सोडून तो फ्रेश व्हायला खोलीत निघून गेला. ते बघून वंदनाच्या कोमल मनाला खूप वेदना झाल्या. ती मनातल्या मनात विचार करायला लागली की 15 वर्षाच्या संसारात छोटी मोठी कामं मी खूप निपुणतेने पार पाडत होते. घरातल्या कुठल्याही कामासाठी मी नवऱ्याला कधीच त्रास दिला नाही. मुलांचं शिक्षण, त्यांचा अभ्यास, बँकेची कामं, घरातली बाहेरची सगळी कामं मी मन लावून काही तक्रार न करता करत असायची. एवढं सगळं करून पण मी घरात लहान मुलांची शिकवणी घेत होते, म्हणजे घरात पैशाची कमतरता येऊ नये. नवऱ्याला आणि मुलांना खुश ठेवणं हेच माझं ध्येय बनलं होतं. या सगळ्यात मी स्वतःला पण विसरून गेले होते.
माझा नवरा प्रेमाने मला लाडाची बायको म्हणून चिडवत असायचा. ते ऐकून मला खूप आनंद व्हायचा. नवऱ्याच्या त्या दोन शब्दांनी मी माझं सगळं दुःख, त्रास विसरून जायची आणि हाच माझा प्रेमाचा सुखी संसार होता. माझी स्वतःची सगळी स्वप्न, इच्छा मी माझ्या संसारासाठी आनंदाने विसरली होती. याचा मला कधी दुःख किंवा त्रास झाला नाही. पण आज मला दुःख झालं की माझ्या नवऱ्याला माझ्या कमजोरीबद्दल किंवा मला होणाऱ्या त्रासाबद्दल काहीच वाटत नाही. त्यांच्या नजरेत माझ्या दुखण्याचा काहीच अर्थ नाही. त्यांच्यासमोर माझी किंमत शून्य आहे. स्वतःच्या स्वप्नांना, इच्छांना सगळ्यांच्या आनंदासाठी बाजूला ठेवलं आणि तिथेच माझी सगळ्यात मोठी चूक झाली. असा विचार करत उदास मनाने तिने नवऱ्यासाठी चहा बनवला. तोपर्यंत नितीन फ्रेश होऊन हॉलमध्ये आला. उदास मनाने तिने नवऱ्याच्या समोर चहा बिस्किट ठेवलं, एखाद्या मशीनसारखं. नितीन चहाचा घोट घेत तिची समजूत काढत तिच्या तुटलेल्या मनावर मलम लावायचा प्रयत्न करत नितीन म्हणाला, अरे वा, किती छान चहा बनवला आहे माझ्या लाडक्या बायकोने. वंदना मनातल्या मनात बडबड करत चिडून म्हणाली, चहा बिस्किट मिळाले आहे म्हणून माझी खोटी खोटी प्रशंसा करत आहेत. माझं दुखणं, माझा त्रास खड्ड्यात गेला. माझ्या मनाला बरं वाटावं म्हणून तरी माझ्या दुखण्याची थोडीशी विचारपूस केली असती. खरी चूक तर माझीच आहे. यांच्यासमोर मी माझं दुखणं, मला होणारा त्रास कधीच दाखवून दिला नाही, त्यांना समजून दिला नाही आणि इथेच माझी सगळ्यात मोठी चूक झाली. याची शिक्षा मिळत आहे. नितीन म्हणाला, रोहन आणि नेहा कुठे आहेत? नवऱ्याने विचारलेल्या प्रश्नामुळे वंदना विचारातून बाहेर आली. तू शिकवत असलेल्या मुलांची प्रगती कशी आहे? वंदना कोमजलेल्या मनाने म्हणाली, चांगली आहे. त्यांना आजकाल जास्त वेळ द्यायला लागत आहे. त्यांच्या परीक्षा जवळ आल्या आहेत ना. जर झाडांना वेळेवर खत पाणी नाही मिळालं तर ते कोमेजून जाते आणि माणसाच्या मनाचं पण तसंच आहे. जर त्याला प्रेम, आपलेपणा, सहानुभूती मिळाली नाही तर ते पण त्या झाडासारखे कोमेजून जाते. प्रेमाचे दोन शब्द मनाला आनंद देऊन जातात, तसेच मनाला लागणारे शब्द काळजात सुईसारखे टोचतात. सारखे सारखे मनाला लागणारे शब्द ऐकून ऐकून माणसाच्या काळजाला दगडाचे बनवतात. नितीन म्हणाला, परीक्षा जवळ आली आहे तर त्यांना वेळ द्यायलाच पाहिजे. एवढं तर बरं झालं की तू घरात बसून चार पैसे कमवत आहेस, नाहीतर बाहेर नोकरी करून थकून गेली असतीस. रोज रोज प्रवास केला असतास तर मग तुला समजलं असतं. असं बोलून तुटलेल्या मनावर नितीनने परत घाव घातला आणि तिच्यासाठी सहन करण्याच्या बाहेरच होतं. वंदना म्हणाली, घरात पण घरातली बाहेरची हजारो कामं असतात. ही कामं तुम्हाला कधीच दिसत नाहीत. सगळं आयतं केलेलं जागेवर मिळत असतं ना. एवढ्या वर्षाच्या संसारात मी घरातल्या कामाचे कमीत कमी ओझं तुमच्यावर टाकलं आहे. त्यामुळे तुम्हाला माझा त्रास, दुखणं तुम्हाला पचत नाही. शेवटी माझं पण वय होत आहे. शरीर प्रत्येक वेळेस एकसारखं राहत नसतं. त्रासाने तिच्या डोळ्यात पाणी आलं.
ते बघून नितीन गोड गोड बोलत तिला शांत करत म्हणाला, तू छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराज होत असतेस. आता यात रडण्यासारखं काय आहे? तू आता पण माझी लाडाची बायको आहेस, अगदी अगोदरसारखी. हे ऐकून वंदना रागात म्हणाली, राहू द्या तुमचं गोड बोलणं. तुमचा चेक मी बँकेत जमा केला आहे आणि इन्शुरन्सवाल्यांना पण फोन केला आहे. तिनं तिचं सांगायचं कर्तव्य पूर्ण केलं. हे ऐकून नितीन म्हणाला, हीच तर चांगली गोष्ट असते शिकलेल्या मॉडर्न बायकोची, एकदम शांत तंदुरुस्त असते. नवऱ्याचं बोलणं ऐकून वंदना रागात तिखट स्वरात म्हणाली, हो, शिकलेली बाई फालतूमध्ये स्वतःचा वेळ वाया घालवत नाही आणि नाही ती एवढी मूर्ख असते की स्वतःचं अस्तित्व विसरून जाईल. मग तिची कदर कुणाला असू दे किंवा नसू दे. नितीन आगीत तेल ओतायचं काम करत म्हणाला, वंदना, छोटीशी फालतू गोष्ट एवढी मोठी करू नकोस. तू एकच अशी स्त्री नाहीस की घर आणि बाहेरचं सगळं सांभाळत आहेस. या वाढत चाललेल्या महागाईच्या काळात प्रत्येक हुशार स्त्री काही ना काही करून पैसा कमवत आहे. आजकालच्या बाईला घर आणि बाहेरच्या कामात ताळमेळ बरोबर जुळवता येतो. थोड्याशा हुशारीने सगळं काही नीट करता येतं. हे ऐकून वंदनाची सहनशक्ती संपली होती. ती रागात म्हणाली, तुम्हाला नक्की बोलायचं काय आहे? मी विचार करून काम करत नाही का? काय कमी पडून दिलं आहे का मी कुणाला? एवढी वर्ष ताळमेळ तर बसवत आले आहे. पण खरंच बोलत असतात की घरच्या बाईला काडीचीही किंमत नसते. नवऱ्याचं बोलणं ऐकून तिच्या मनात काहीतरी तुटल्यासारखं झालं. ती शांत बसून राहिली, पण मनात एक वादळ उठलं होतं. तिला जाणीव झाली होती की एवढ्या वर्षात तिने केलेल्या त्यागाची किंमत सगळ्यांच्या नजरेत शून्य होती. पहिल्यांदा तिला हे जाणवलं की ज्याला ती प्रेम समजत होती ते बहुतेक एक सवय झाली होती. त्याची कदर कुणालाही गरजेची वाटत नव्हती. नवऱ्याच्या बोलण्याने तिच्या अस्तित्वावर बोट उचलल्यासारखं झालं. म्हणजे एवढ्या वर्षात तिने केलेली मेहनत, तिने केलेल्या त्यागाची काहीच किंमत नव्हती. तिच्या आत लपलेली एक स्त्री जिने तिच्या घरासाठी सगळ्या सुखाचा, स्वप्नांचा त्याग केला, आज ती पहिल्यांदा स्वतःसाठी एकटी बसून रडत होती. बाहेरून जरी ती शांत दिसत होती, पण आतून पूर्णपणे तुटून गेली होती. ज्या व्यक्तीला ती खूप आपलं जवळचं मानत होती त्यानेच आज तिचं मन तोडलं होतं. खरंच सगळ्यात मोठा घाव तेच लोक देतात ज्यांना आपण आपलं जवळचं मानतो. त्याचवेळी तिची दोन्ही मुलं घरी आली. घरातलं वातावरण पहिल्यासारखं शांत झालं. वंदनाने मुलांना चहा दिला आणि त्यांना अभ्यास करायला सांगितला. घरातलं वातावरण उदास झालं होतं. नितीन म्हणाला, मी बाहेरून फिरून येतो. असं म्हणत तो बाहेर निघून गेला. त्या दोघांचा संसार सामान्य होता. थोड्याफार कुरबुरी चालू असायच्या आणि हे सगळ्यांच्या संसारात चालू असतं. खूप गोडवासुद्धा बनावटी वाटायला लागतो.
वंदना नितीनला ऑफिसच्या कामात खूप व्यस्त बसलेली बघायची. 2-3 महिन्यातून तो कामासाठी टूरवर जात असायचा. वंदनाला नवऱ्यावर खूप अभिमान होता. ती त्याला कायम खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असायची. खरं तर हे होतं की दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, पण प्रेम करणं आणि एकमेकांच्या मनातलं समजून घेणं यात जमीन आसमानाचा फरक असतो. मनाला खूप महाग गिफ्ट नको असतं, फक्त प्रेमाचे गोड दोन शब्द, आपलेपणा हे त्याच्यासाठी खूप मोलाचे असतात. एकमेकांच्या भावना समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. वंदना कायम हसऱ्या चेहऱ्याने घरात राहत असायची आणि तिला अशीच बघायची सवय नितीनला लागली होती. त्याने कधीच तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे लपलेले दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता. वंदना कधी कधीच नवऱ्याला तिचं टेन्शन सांगत असायची. प्रेमात आंधळ्या झालेल्या वंदनाकडून नकळत हीच खूप मोठी चूक झाली होती. तिलाच याचीच जाणीव झाली होती की तक्रार न करता सगळं सहन करणे ही सगळ्यात मोठी चूक होती. आजच्या भांडणाचं मूळ कारण तेच होतं. काही दिवसांनी तिची जिवलग मैत्रीण स्वाती तिला भेटायला तिच्या घरी आली. दोघी खूप वेळ गप्पा मारत बसल्या. स्वाती शाळेत शिक्षिका होती. बोलता बोलता स्वाती म्हणाली, वंदना, तू तर माझ्यापेक्षा जास्त मेहनती आणि समजदार आहेस. तू काहीच का करत नाहीस? आता मुलं पण मोठी झाली आहेत. स्वतःसाठी जगायला कधी शिकणार आहेस? हा तोच क्षण होता जेव्हा वंदनाने पहिल्यांदा स्वतःला नवीन मार्गावर वळताना बघितलं. एक दिवस वंदना अशक्तपणामुळे बसली होती. अशी बसलेली असताना बघून नेहा तिला म्हणाली, आई काय झालं? वंदना तिला बघून म्हणाली, काही नाही बाळा. तेव्हा नेहा म्हणाली, आई तू प्रत्येक वेळी आम्हाला समजून घेतेस, आमच्या सगळ्यांची काळजी घेतेस, पण स्वतःविषयी आमच्यासोबत कधीच बोलत नाहीस. कधीतरी स्वतःबद्दल पण विचार करत जा. मुलीचं बोलणं ऐकून त्या रात्री वंदनाला झोप लागली नाही. तिने मनाशी ठरवलं होतं की आता स्वतःसाठी जगायचं. वंदनाने गुपचूप एका शाळेत तिच्या नोकरीबद्दल अर्ज केला. जेव्हा इंटरव्ह्यूला बोलवलं तेव्हा तिचं काळीज जोरजोरात धडधडायला लागलं. पण तिने ठरवलं होतं आता मागं सरकायचं नाही. इंटरव्ह्यूवेळी तिथले सर म्हणाले, तुमच्यात आत्मविश्वास आणि अनुभव दोन्ही आहेत. आम्ही तुम्हाला आमच्या शाळेत नक्की काम करण्याची संधी देऊ. हे ऐकून वंदनाच्या डोळ्यात चमक आली. एवढ्या वर्षानंतर कुणीतरी तिच्या मेहनतीची प्रशंसा केली होती. रात्री जेवताना दोघं नवरा बायको शांत जेवत होते. मुलं नेहमीसारखी मजा मस्ती गप्पा मारत जेवत होते. नेहा म्हणाली, बाबा, आईने आज बटाट्याची भाजी किती छान बनवली आहे. नितीन म्हणाला, हो नेहा, खूप छान बनवली आहे. रोहन पण आईला विज्ञान प्रदर्शनात काय काय घडलं ते सांगत होता. वंदना पण मुलाचं बोलणं मन लावून ऐकत होती. मुलांचं हसणं बोलणं नवरा बायकोच्या भांडणाला कधी शांत करतं कळत पण नाही.
जेवण झाल्यानंतर मुलं झोपायला खोलीत गेली. वंदनाने पण सगळं काम आवरलं आणि खोलीत नितीनकडे पाठ करून बेडवर झोपली. नितीन पडल्या पडल्या फोनवर बघत बसला होता. वंदना झोपायला आली तशी नितीनने फोन बाजूला ठेवला. लाईट बंद केली आणि हळू मस्का मारत तिला जवळ घेत म्हणाला, माझ्यावर नाराज आहेस का? ते ऐकून वंदना काही बोलली नाही, कारण नवऱ्याचं बोलणं तिच्या मनाला खूप खोलवर टोचलं होतं. नितीन परत म्हणाला, वंदना, मी उद्या कामासाठी बाहेर जाणार आहे. 2-3 दिवसांनी परत येणार आहे. तू माझ्याशी बोलली नाहीस तर कसं चालेल? वंदना टाळत म्हणाली, माझं डोकं दुखत आहे, तुम्ही शांत झोपा. नितीन म्हणाला, ये, मी तुझं डोकं दाबून देतो. वंदना मनातल्या मनात हसत म्हणाली, चला, करत आहेत सेवा तर करून घ्यावी. मन हलकं झालं तशी तिला झोप लागली. नितीन पण शांत झोपला. दुसरा दिवस उजाडला. नितीन ऑफिसला निघून गेला. मुलं शाळेत गेली. वंदना रोजच्या कामात व्यस्त झाली. पण काल रात्री जो निर्णय तिने घेतला होता तो विसरली नव्हती. मुलं शाळेतून घरी परत आली. नितीन पण घरी आला. कामावरून आल्यावर काहीतरी खाऊन पिऊन नितीन बॅग पॅक करून टूरवर निघून गेला. जायच्या अगोदर वंदनाला मिठी मारली. मुलांना बाय बोलून निघून गेला. सगळं ठीकठाक होतं. नेहमीप्रमाणे 3 दिवसांनी नितीन सकाळी घरी परत आला. मुलं शाळेत गेली होती. वंदनाने हसून नवऱ्याचं स्वागत केलं. प्रेमाने म्हणाली, तुम्ही आंघोळ करून घ्या, तोपर्यंत मी चहा नाश्त्याची तयारी करते. बायकोचं बोलणं ऐकून नितीनला वाटलं सगळं काही पहिल्यासारखं नॉर्मल झालं आहे. हे बघून त्याच्या मनाला शांती मिळाली. नितीन फ्रेश होऊन बाहेर आला. तसा वंदनाने गरम चहा आणि पोहे आणून त्याच्या समोर ठेवले. नितीन म्हणाला, मला माहीत होतं माझी बायको कधीच बदलणार नाही. नितीन खूप खुश होता. वंदना म्हणाली, तुमची ट्रिप कशी होती? नितीन म्हणाला, खूप काम होतं पण मी खुश आहे. वंदना म्हणाली, ऑफिसला किती वाजता जाणार आहात? नितीन म्हणाला, दुपारी 3 वाजता जाईन, पण त्या अगोदर थोडा आराम करेन. चहा पीत नितीन म्हणाला, मग तू सांग, या 3 दिवसात तू काय काय केलेस? असं म्हणत त्याने उत्साहाने तिच्याकडे बघितलं. वंदना हसत म्हणाली, खूप काही केलं. नितीन म्हणाला, अगं मला नीट सांग, केलंस तरी काय? वंदना म्हणाली, मी एका शाळेत नोकरीसाठी इंटरव्ह्यू देऊन आले आहे. मुलांना सामान्य ज्ञान आणि इंग्लिश शिकवणार आहे. माझ्या आवडीचे विषय आहेत. हे ऐकून नितीन हादरला आणि म्हणाला, इंटरव्ह्यू? हे सगळं काय आहे? वंदना न घाबरता म्हणाली, हो इंटरव्ह्यू. नोकरी लागल्यातच जमा आहे. पुढच्या महिन्यात जाणार आहे. माझ्या 1-2 मैत्रिणी तिथे शिकवायला आहेत. पगार पण चांगला आहे. माझी मैत्रीण माझ्या नोकरीबद्दल तिथे बोलली होती, त्यामुळे मला नोकरी मिळाली.
तिला माहीत होतं नवऱ्याला हे आवडणार नाही. आवडू किंवा नाही आवडू, आता कळेल की परफेक्ट ताळमेळ काय असतो ते. नितीन हैराण आणि सुन्न होऊन म्हणाला, अचानक नोकरी करण्याबद्दल का ठरवलं? वंदना चहाचा घोट घेत म्हणाली, यात ठरवण्याची काय गोष्ट आहे? जर आजकालची प्रत्येक स्त्री नोकरी करत आहे मग मी का नाही? नितीन म्हणाला, तुला मी त्या दिवशी बोललो त्याबद्दल वाईट वाटलं का? वंदना म्हणाली, अजिबात नाही, तुम्ही बरोबर बोलला होता. बॅलन्स करण्याची तर गोष्ट आहे. वंदनाला हे सगळं बोलताना मजा येत होती. नितीन म्हणाला, अगं पण तुझ्यात खूप कमजोरी आली आहे, तू थकलेली असतेस, स्वतःच्या तब्येतीचं काय? हे ऐकून वंदना म्हणाली, अरे वा, आज अचानक तुम्हाला माझ्या तब्येतीची खूप काळजी वाटायला लागली. पण हे ऐकून खूप छान वाटलं. तुम्ही काळजी करू नका, हे सगळं तर चालूच असतं. नितीन टेन्शनमध्ये येत म्हणाला, वंदना माझं बोलणं मस्करीमध्ये घेऊ नकोस, मी सिरियस आहे. वंदना म्हणाली, मी डॉक्टरांना भेटून आले आहे, सगळे रिपोर्ट पण आले आहेत, सगळं ठीक आहे, फक्त शरीरात रक्ताची कमी आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. औषधं घ्यायला सुरुवात केली आहे, खाणंपिणं वेळेवर करत आहे, तुम्ही काळजी करू नका. ती म्हणाला, मग तुझ्या शिकवणीचं काय? वंदना म्हणाली, सकाळची शाळा आहे, दुपारपर्यंत घरी परत येईन. दुपारी आल्यानंतर मुलांच्या शिकवण्या घेईन आणि मुलं 5 वाजता घरी परत येतात. मला शाळा फक्त आठवड्यात 5 दिवस आहे, शनिवार आणि रविवार सुट्टी आहे, सगळं बॅलन्स होईल. असं बोलताना वंदना तिच्या बोलण्यावर ठाम होती. नितीन हरलेल्या स्वरात म्हणाला, तुला माहीत आहे ना पुढच्या महिन्यात दादा वहिनी येणार आहेत? वंदना म्हणाली, ही तर अजूनच छान गोष्ट आहे. ताई तर खूप समंजस आहेत, मला घरातल्या कामात त्यांची मदत होईल आणि घराची काळजी पण घेतील. भाऊजी मुलांचा अभ्यास घेतील. वंदना आज कोणाच्याही ऐकून थांबणाऱ्यांमधली नव्हती. नितीन म्हणाला, म्हणजे तू नोकरी करायचं पक्कं ठरवलं आहेस? वंदना म्हणाली, हो, तुम्हीच बघाच तुमची लाडाची बायको घरातलं आणि बाहेरचं सगळं कसं बॅलन्स करते ते. तुमच्याकडून तर मला प्रेरणा मिळाली आहे. वंदना गोड गोड बोलत म्हणाली, जाऊ दे त्या गोष्टी, तुम्ही थकलेला आहात ना, या तुमच्या डोक्याला जरा तेल लावून देते, तुम्हाला बरं वाटेल. नितीन म्हणाला, दुपारच्या जेवणात काय केलं आहेस? वंदना म्हणाली, तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ केले आहेत. तांदळाची खीर, बटाट्याची भाजी, चपाती, भात, डाळ. ऐकूनच आलं ना तोंडात पाणी? नितीन म्हणाला, हो हो ठीक आहे. नितीनजवळ बोलायला काहीच नव्हतं. वंदनाने जेव्हा नोकरीबद्दल त्याला सांगितलं तेव्हा ते ऐकल्यावर पहिल्यांदा घाबरला, दचकला. पण आता वंदना स्वतःसाठी जगायला तयार झाली होती. घर पण सांभाळणार आणि स्वतःचं अस्तित्व पण तयार करणार. वंदना आता परफेक्ट ताळमेळ बसवायला शिकली होती.
प्रेमात स्वतःला विसरून जाणं चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा या सगळ्यात स्वतःला बुडवून घेतलं जातं की परत स्वतःला शोधणं, त्यातून बाहेर काढणं खूप मुश्किल होऊन जातं. तेव्हा स्वतःला शोधून स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देणे, स्वतःची ओळख करून देणे खूप गरजेचं होऊन जातं.